माझे पाटणचे बंधू की बऱ्याच ठिकाणी नेटचा प्रॉब्लेम, त्या लोकांना खरोखर 1.5 मैल, 2 मैल कोणाला डोंगरावर झाला. नरसीकर साहेबाचं नाव कोणी घेतलं होतं? हे नरसीकर मला दिवस होते 3.5 वर्ष, कधी 10 रुपये सुद्धा त्या व्यक्तीने घेतले नाही. जे काम सांगितलं असेल, दुकानावर कारवाई काय असेल सर आम्हाला जगू द्या. लोळसे पाटील ठीक एक चांगला. आता ते OSD म्हणून भुजबळ साहेबाकडे जर पैसे मिळत नसले, मी गेलो की साहेब साताऱ्याला पैसे दिले, लगेच सातारा कलेक्टरला फोन लावा. तुम्हाला सांगतो. आता एक प्रश्न तुमच्या मार्गी लावलेला आहे की ई-पॉस मशीनला आता कोण सांगत होतं की पैसे दिल्याशिवाय माल टाकत नाही. शासनाला परेशान करून पत्र काढलेलं आहे, मी 24 तासाच्या आत माल टाकला पाहिजे. मी तुम्हाला उद्या गुरुपट पाटील साहेबाला टाकलं होतं. आणि त्या अधिकाऱ्याला डायरेक्ट फोन करा, त्या मिनिटाला तो अधिकारी सस्पेंड होईल, तुम्हाला सांगून देतो. आत्राम म्हणून साहेब आहे टेक्निकल, आशिष आत्राम, यांना पावर आहे, त्यांनी त्यांच्या सहीचं पत्र दिलेलं आहे. तुम्हाला ज्यावेळी जर दुकानदाराला माल 24 तासात टाकला नाही, तुम्हाला उद्या पाठवतो, तुम्ही फोन लावा, त्यांना डायरेक्ट लावा, नंबर देतो. तर असं चालू आहे. राहिला नेटचा प्रश्न. आता अंगठे KYCचा प्रश्न बऱ्याच लोकांनी मांडला. KYCचा प्रश्न असा आहे मित्रांनो, Reserve Bank of India, central bank, government यांचा एक ऍक्ट आहे की खरा लाभार्थी तुमच्या दुकानाला आहे का? आता ह्यावर मी भांडलो, आम्हाला पैसे द्या. प्रधान सचिव साहेबांना, साहेब 10-20 रुपये द्या. ते म्हणे अनुदान असेल तर 5 रुपये, 10 रुपये बघू, प्रयत्न करू, पण KYC करणं हे तुम्हाला बंधनकारक. की बरेचसे लोक मूर्त होलेले असतात, ते तसेच असतात. आपल्याला म्हणे, "अय, ते मेलं ना, ते धान्य येतं, जवळ दिले तर नाही, मध्ये धान्य येतात, तो खातो." हे गव्हर्नमेंटला माहिती. लग्न झालेल्या मुली असतात, हे तिथं लग्न झालं, तर त्याच्यामुळे हे KYC करणं हे बंधनकारक आहे. मी परवा शासनाला पत्र दिलं, मी टाकलं होतं की याची मुदत तुम्ही डिसेंबर 31 पर्यंत द्या.
साहेब म्हणे मी प्रयत्न करतो, मुदतवाढ असो, KYC ज्या प्रश्न NICS जी संस्था आहे सेंट्रल गव्हर्नमेंटची, ज्यावेळी आपण संघटना पत्र देतो, DOचं पत्र देतो मुदतवाढला, तेव्हा तिथून परवानगी मिळते. आणि आपण जे बी काही पत्रव्यवहार केला तर त्यांना NICS जी संस्था आहे दिल्लीला, यांची परवानगी घेतल्याशिवाय कुठे काम करता येत नाही.
आज या ठिकाणी या मेळाव्यासाठी उपस्थित असलेले सर्व दुकानदार यांना मी प्रथमतः नमस्कार करतो. या कराड तालुका मेळाव्याच्या उपस्थित मध्ये आपल्या विनंतीला मान देऊन आपले महाराष्ट्र राज्याचे अध्यक्ष श्री गणपतराव डोळसे पाटील नाशिक व त्यांचे सर्व सहकारी या ठिकाणी आले, त्याबद्दल त्यांना त्यांचेही मी स्वागत करतो. तसेच आमचे बंधू सहकारी मित्र दीपक उपाध्ये, सांगली जिल्ह्याचे अध्यक्ष विटेकर, सर्वच या ठिकाणी पाटणमधून आलेले व त्यांच्यावर आलेले सर्व सहकारी, वेळेअभावी आता सगळ्यांची नावं घेऊ शकत नाही, पण सर्व व्यासपीठावरील मान्यवर या सगळ्यांचं मी संघटनेतर्फे स्वागत करतो. आणि विशेष म्हणजे आजच्या या पावसामध्ये सुद्धा आपल्या महिला भगिनी चांगल्या संख्येने इथे आल्या, त्याबद्दल त्यांचंही स्वागत करतो संघटनेतर्फे. आज आपण या ठिकाणी हा जो मेळावा आयोजित केलेला आहे हे बरेच दिवस झाले चाललं होतं, कारण आता साधारण 10 ऑक्टोबरच्या आसपास आचारसंहिता लागण्याची शक्यता आहे. त्यामुळे आम्ही म्हटलं आपलं परदेशी घ्यावं आणि मी अध्यक्षांच्या सारखं संपर्कात होतो की आपल्याला मेळावा घेतला पाहिजे, कारण अनेक महिने अनेक वर्ष तुम्ही काम करताय रेशनिंग संघटनेमध्ये, कायम तुमचे व्हायरल हे येतात, आम्हाला फोटो येतात, GR येतात, तर आपण सर्वांना बरोबर घेऊन, कारण आता कायद्याप्रमाणे महिला बचत गटांची दुकानं मंजूर होतात. म्हणजे आता कराड तालुक्यात 288 दुकानदार आहेत. 288 मध्ये जवळजवळ मला वाटतं 50 ते 55 दुकानं कराड दक्षिण उत्तर व शहरामध्ये महिला बचत गटाची, आणि महिला सुद्धा चांगल्या पद्धतीने काम करतात, कुठल्या अडचणी येत नाही. आता शासकीय कामामध्ये मगाशी ताटीने जो मुद्दा सांगितला गोकुळने, अगदी योग्य आहे, फटका बसलेला आहे त्याला स्थानिक राजकारणामुळे. ही अध्यक्ष साहेब जी कमिटी असते म्हणजे दुकानदारांच्यावर नियंत्रण समिती, ती राजकीय माणूस कोणच नाही पाहिजे, सरपंच पण नाही पाहिजे आणि कोणच नाही पाहिजे. पोलीस पाटील असावा, तलाठी असावे, ग्रामसेवक असावा, म्हणजे काय अडचणी येत नाही. नाहीतर हे काय होतंय, मला मी ह्याला दे 10 किलो, ह्याला 20 किलो दे, दुकानदारावर दबाव आणायचा आणि नाही ऐकलं तर मग त्याच्यावर हे ताटेला अनुभव आलेला आहे. मी माझ्या डोळ्याने बघितले, त्याच्यावर एका आमच्याच एक दुकानदार काय असते, एखाद्या आंब्याची करंडी असते, एखादा आंबा नासका निघतो.
मनुष्य कसं जन्माला येतो तसं त्याला त्या अडचणी चिटकून येतात. तसं ज्यावेळेला रेशन दुकानाचं आपल्याला लायसन मिळतं त्यावेळेला आपण गृहीत धरायचे की आपल्याला अडचणी ह्या चिटकलेली आहेत. आणि ह्या अडचणी जोपर्यंत आपण दुकानाची लायसन सोडत नाही तोपर्यंत ह्या अडचणी आपल्याला सोडत नाही, तेवढं डोक्यात ठेवा.
कारण कुठल्याही विभागात जर आपण गेलात तर सगळ्यात जास्त अडचणी, सगळ्यात जरा त्रास कोणाला होत असेल तर ग्राउंड लेवलला काम करणाऱ्या व्यक्तीला होतो. तुम्ही आरोग्य घ्या, तुम्ही पोलीस स्टेशन घ्या, तुम्ही महसूल घ्या, महसूलमध्ये सगळ्यात त्रास होतो तलाट्यांना, पोलीसमध्ये सगळ्यात त्रास होतो ग्राउंड लेवल काम करणाऱ्या पोलिसांना, आरोग्यामध्ये घ्या तुम्ही सिस्टर असतील, आरोग्यसेवक असतील, अशा आणि पुरवठ्यामध्ये सगळ्यात जास्त त्रास होतो तो तुम्हाला आणि आम्हाला. या अडचणीवर, ह्या त्रासावर आपण मात करत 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 आपण आजपर्यंत आलो. बऱ्याच गोष्टी ऑनलाईन झाल्या आणि इथून पुढे सुद्धा ऑनलाईन होणारच आहे. मशीन येणार, वॉश मशीन येणार, अंगठा मिळणार, अंगठ्यावर धान्य मिळणार. काही दुकानदार म्हणले हे शक्य आहे का, हे होणार नाही, हे आलं तर असं होईल, हे आलं तर तसं होईल, आमचं काय होईल, तुमचं काय होईल, म्हणत म्हणत मशीन आलं. परत पुढे जे येणार आहे त्याच्या पण पुढचं आता येणार आहे. गुजरात राज्यामध्ये आलेलं आहे मशीन. कसं ATM card घातल्यानंतर पैसे मिळतं, तसं त्या मशीनमध्ये कार्ड घातलं तर गहू आणि तांदूळ धान्य मिळणार. त्यामुळे रेशन दुकानदारांचा तिथं प्रश्नच नाही. अशा नवीन नवीन कल्पना, नवीन नवीन योजना शासनाच्या मार्फत होत आहे. हे सगळं आपण स्वीकारत स्वीकारत पुढे चाललेलं आहे. आणि आपल्या ज्या अडचणी आहेत त्या आपण आमच्या जिल्हा ग्रुपला आमच्या असेल, तुमच्या जिल्हा ग्रुपला असेल, 8-10 दिवसाला 15 दिवसाला जोशी पाटील साहेबांचा फोटो मेसेज असतो की मंत्रालयामध्ये त्यांनी एवढं यांना भेटलं, यांना पत्र दिलं. ते धडपडून तिथं मांडण्याचं काम करतायत, धडपडून तिथं सांगण्याचं काम करतायत. परंतु काही लोकांना वाटतं या पक्षाचं शासन आलं तर आमचं काम होत नाही, काही लोकांना वाटतं या पक्षाचं शासन आलं तर काम होत नाही. आज आम्ही स्वतः जिना साहेबांच्या बरोबर, अगरवाल साहेबांच्या बरोबर मी काम केलंय. कुठल्याही पक्षाचं शासन येऊन आपलं काम होत नाही, हे लक्षात घ्या.